क्रांती जो सावित्री कष्टकरी वर्गाच प्रतिनिधित्व कारण तो आम्हाला सर्वांचं जैवत स्वर्गीय बाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो सर्वप्रथम जी बोलसे याचा अर्थ करण गौरव आवाहन या मंचावरील सर्व उपस्थित सर्व मान्यवर सर्व बसलेले सर्व वडीलधारी मंडळी माता भगिनी तरुण सहकारी मित्रानो आज आपण श्री मैराव सामोर जात असताना आपल्याला आपल्या पॅनलला पराभव स्वीकारायला लावला त्या सर्व पराभवाची जबाबदारी मिशील आघाडी करत असताना ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना चर्चा साठी आम्हाला जेवढा वेळ मिळाला नाही त्याबद्दल दिल्ली व्यक्त करतो पण शहरातली निवडणूक होती आणि शहरातली निवडणूक असल्या कारणाने शहरची तीस तालुक्याची तीस आणि शहरातले सर्व पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करून तो घेतलेला निर्णय होता हे सांगणं तुमच्या समोर मांडणं हे मला गरजेचं वाटतं म्हणून मी मांडतो आज आपण मागच्या वर्षभरामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तीन चार अधिवेशन झाली आणि शिवाजीरावनी सांगितलं हे खरं आहे की माझ्यासारखे त्या विधिमंडळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अष्ट्याहत्तर लोक पहिल्यांदा निवडून आलेले आमचे सहकारी आहे आमच्या सर्वांची इच्छा असते की आम्हा नौख्यांना पहिल्यांदा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला त्या विधिमंडळामध्ये बोलण्याची संधी मिळाली आम्ही भांडत असतो आणि आणि विशेष करून विचार त्यांच्या विचाराचा पगडा माझ्यावर असल्या कारणाने अधिवेशनाचा दिवसाची सुरुवात त्या सभागृहामध्ये मी पहिल्यांदा असतो आणि संपल्या लोकप्रतिनिधी असतो या हिवाळी अधिवेशनामध्ये बऱ्याचशा मागण्या पण मांडल्या गेल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने शहरातल्या दोन तीन मागण्या होत्या श्री अंबिका देवींच जे मंदिर आहे या शहराचं जे ग्रामदैवत आहे या ग्रामदैवताला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा आणि प्रामुख्याने या विकास होण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही आपण मागणी मांडली होती या शहरामध्ये इंदिरा नगर असेल संजय नगर असेल लक्ष्मी नगर असेल या भागामध्ये गोरगरीब जनता राहते आणि त्या तिन्ही वसाहतींना झोपडपट्टी दर्जा द्यावा आणि तिथल्या ग्रामस्थांना पंतप्रधान आवास योजनेतून निधी उपलब्ध करून घरकुलाला मान्यता देण्यात यावी अशी आपण मागणी केली होती बऱ्याचशा वर्षापासून सहा सात वर्षापासून मागच्या पाच वर्षात काय झालंय आपल्याला बघायचं नाही तुम्हाला सर्वांना माहीत आहे म्हणूनच मी तयार मागच्या सहा वर्षापासून पुन्हा लक्षवेधी मांडली आणि यावेळेस जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस मिनिट त्याच्यावरती चर्चा केली पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या चारा छावणी चालकांचं ते अनुदान आपल्याला मिळणार आहे या महाराष्ट्रामध्ये विशेष करून शेतकरी कामगार पक्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना बळीराजाला समोर त्याच पद्धतीने या महाराष्ट्रात सत्तर टक्के शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी घेतलेली कर्ज आहेत ती कर्ज मागवी सरसकट व्हावी केली आणि आता इयर एंडिंगला खाजगी बँका लावता आणि ती कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास दिला जातो तो त्रास होऊ नये अशा पद्धतीची आपण मागणी केली या भागामध्ये तालीम केल्यानंतर आज इथला शेतकरी कष्टकरी वर्ग हा दूध व्यवसायाकडे वळलेला आहे तुम्हाला आनंद होतो कारण तुम्ही कष्ट करताय या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तालुक्यामध्ये दूध उत्पादन होणारा तालुका आज सांगोला तालुका एक नंबरला आहे आणि जास्तीची जनावर असल्या कारणाने सकाळ आणि संध्याकाळी त्यांना त्या धारा मशीनद्वारे काढाव्या लागतात आणि राज्य शासनाने आमच्या काही महिन्यापासून सकाळी आणि संध्याकाळी सिंगल बेंच लोड शेडिंग चालू केलेली आहे लोड शेडिंग बंद व्हावी याच्यासाठी आपण मागणी केली त्याचबरोबर टेम्पो आणि म्हैसाची जे योजना आहे त्या योजनेचं वंचित क्षेत्र हे अजून समावेश व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणारा निधी लवकरात लवकर शासनाने उपलब्ध करून द्यावा ही मागणी आपण केली आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि जलसंपदा मंत्री विजय पाटील साहेबांनी सत्तर कोटी टेम्बू योजनेला मंजूर केलेले मागच्या आठ दहा त्याचबरोबर टेम्बू आणि मैसाळच्या योजनेच्या अंतर्गत माल आणि कोरडा

पाण्यापासून राहिलेलं आहे ते वंचित क्षेत्र निश्चितपणे भविष्य काळामध्ये वंचित राहणार नाही आज या जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी मका जे पीक घेतात आणि आपल्या भागामध्ये मकेची लागवड असते पुढच्या दोन दिवसामध्ये मका खरेदी केंद्र चालू होते त्याचबरोबर डाळी निर्यात केंद्रासाठी आपण मागणी करूया हेबू मैसाळा असेल राजेवाडी असेल हिरा उजवा असेल आणि सांगोला उपसा सिंचनचं जे अर्धवट काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्णत्वास जाणार आहे पण या ज्या योजना आहे यांचं जे शेतीसाठी मिळणारं पाणी आहे त्यांचं आवर्जन आहे ते निश्चितपणे वेळेवर येईल हा विश्वास मी तुम्हाला या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने देतो आज शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी विविध वस्तू या शेतकऱ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्याचा एक संकल्प केला त्यामध्ये स्प्रे पंप असतील शेतकऱ्यांना रात्री अपरात्री दारं धरावं जावं लागतं मोटर चालू करायला जावी लागते त्याच्यासाठी पाच हजार फॅटर्या त्या रात्रीच्या वापरासाठी आपण देणार आहोत आणि विशेष करून मी मनापासून आभार माने शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करून स्वतःच्या कुटुंबासाठी लागणारा जो पालेभाज्या फळ त्या सेंद्रिय पद्धतीने पिकवाव्या याच्यासाठी नंदूभाऊनी भाऊनी एक संकल्पना मांडली की आपण गांडूळ खताच भेट या शेतकऱ्यांना लकी ड्रॉलच्या माध्यमातून देऊ त्याच कारण आहे मागच्याच काही दिवसांमध्ये स्वतःचे हे कॅन्सरच्या दुर्धर आजाराने निधन झालं ज्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट असतो त्या कुटुंबाला त्या आजाराचं महत्व कळत तर आपण सर्वांनी आपल्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट तयार होण्या अगोदर याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्या काही समोर येऊ हो घातलेल्या निवडणुका आहेत बरेचसे कार्यकर्त्यांचं जे काही म्हणणं असेल ते मी पूर्णपणे शांत चित्ताने ऐकून घेतोय मागच्या काही दिवसांमध्ये गट बाकीच आपण मिटिंग घेतलेल्या दोन दोन गट आणि एक एक्स्ट्राचा गट बाकी आहे त्याच्यानंतर परत आपण सर्वांना बोलवणार आहोत आणि हा पक्ष शेतकरी कामगार पक्ष हा आमच्या कुटुंबाचा कुणा एका कुटुंबाचा मालकीचा पक्ष नाही तुम्ही तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा जपलेला पक्ष आहे मला जाणीव आहे आणि तुम्ही सांगाल तुम्ही सांगाल तोच निर्णय यावरही घेत आलेलो आहे आणि इथून कुठेही घेतला जाईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि जाता जाता एका गोष्टीचा खुलासा करणं खूप गरजेचं वाटतय रामाने चौदा वर्ष वनवास भोगला हे सर्वांनी रामायणामधली कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेल आणि तो वनवास हा कशासाठी आणि कुणासाठी हे कुणी बसा हे दादा नो बसा हा वनवास हा कुणासाठी रामाने वनवास भोगला हे आपल्या सर्वांना माहीत आहे दोन भावाभावामधलं प्रेम हे अतुल आणि अमर त्या त्या प्रेमामध्ये त्याग असतो त्या प्रेमामध्ये सेवा सुद्धा असते पण जर कुणाचं ऐकून हे पवित्र नात अपवित्र कोण करणार असेल तर त्यामुळं माझा नाविला हे तुम्ही सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे इथून पुढच्या या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जी जनता आहे जे कोण मागच्या काही दिवसांपासून त्यांना मी इशारा समजा त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतोय वैयक्तिक काय टीका करायचे ती बाबासाहेब देशमुखवर करा माझं कुटुंब माझी पत्नी माझी आई माझी बहीण माझे वडील माझी आजी यांच्यावर जर कोणी खालच्या पातळीला जाऊन जर टीका केली तर बाबासाहेब देशमुख अजिबात खपून घेणार नाही आणि त्याच्या पुढे जाऊन सांग एकट्याला गाठून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायचा जर कोणी फायच केलं तर मीही गणपतराव देशमुख स्वर्गीय आबासाहेबांचा लागतो आणि मग मन... शेअर लिहून आणलेला आहे पसंद है शांत रहेना। हमें पसंद है शांत रहेना। इसे हमारी कमजोरी आबासाहेबांच्या काळ मुरादाबाद तालुक्यामध्ये आबासाहेबांनी सर्व जाती धर्माचा सलोखा ठेवून या तालुक्यामध्ये गोर गरीब कष्टकरी वर्गाला शांतते संसार करता यावा याच्यासाठी कष्ट घेतलं आज जर कोण कुठं बैठका घेऊन कोण कुणाला फूस लावून जर कोण कारस्थान रचत असेल बाबासाहेब साडेचार वर्षापासून मी शांतपणे समजून घेतलं संयमानी घेत माझ्या खासगी जीवनात माझ्या कुटुंबियांच्या खासगी जीवनात खालच्या जर जर वाटत वाटत असेल असेल की तुमची मागच्या वर्षभरात निवडून आल्यानंतर काही ज्यांना पराभव पचवता आला नाही आणि ज्यांच्या कार्यकर्त्यांना पराभव पचवता आला नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयानंतर काही महिन्यामध्ये स्टेटस सांगितलं गेलं सांगोला शांत झाला होय सांगोला शांत केलाय तुमच्या तुमची दादागिरी मोडून काढलेली आहे तुमचे दोन नंबरचे सर्व व्यवसाय बंद करण्यापर्यंत आम्ही प्रयत्न केलेले काही चोरून व्यवसाय चालले जातात याच्यात की है, है। तेचा त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची अकार्यक्षमता आहे अकार्यक्षमता आहे त्याच्यामुळं गोष्टी चालतायत पण पुढच्या काही ते सुद्धा काळे धंदे हे बंद केले जातील आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहात विविध उपक्रम घेऊन आपण राबवला याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं तालुका चिटणीस शहर चिटणीस पुरोगामी युवक संघटनेची सर्व पदाधिकारी आपल्या सर्वांचं मनापासून अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि ते सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र घोषणा द्यायचे